म्हैस
चला पलीकडचं जाय ना, कर गं, करावं. आता असं टाकतो मग काय. हा ना. हा घे
वटवृक्षाची पूजा करते मनापासून, प्रशांतरावांचं नाव घेते नेहमीच हसून.
घे.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे पुत्र, ज्ञानेश्वररावांनी घातली मला सर्वांसमोर मंगळ.
अरे वा, छान. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आणि वटपौर्णिमेचं आजचं हे लुक कसं वाटतंय? ए हेमा, आणि अजून माझ्या दोन मैत्रिणी आलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवते. ओळखत असालच यांना.
हाय,
नाव काय?
सौ हेमा प्रशांत मोरे.
ओय, पूर्ण खानदानाच विचार नाही तुझे विचारलं. आणि ही दुसरी मैत्रीण,
माझं नाव प्रिया.
तिने एकच सांगितलं.
आज जसं सण आहे त्याचं नाव घ्यावं लागेल ना.
ते मी सांगाल ना तेव्हा उखाणा घ्यायचं तेव्हा घे ना. सोनूबाई कुठे गेली?
तुमची ओळख सांगा.
हम्म, चला. आ?
चला हे सोना चला चला.
सोना.
गुट्टी बॉक्स.
हो, बघा निघालो होतो आम्ही आणि मस्त छान पावसाने दर्शन दिले. तोपर्यंत एक एक नाव घ्या ग तुम्ही. चला
थांबा थांब थांबा, बंद कर नाही एक मिनिट.
ओखाना
वाचू एक मिनिट थांबा, वाच.
बघ, बंद कर म्हणा एक.
म्हैस येते.
चला, मोबाईलचं काय काम नाही, पूजा करायची आपली.
आम्हाला पण घ्यायचं.
जाय पुढे, जाय ना पुढे जाऊन घे.
वर दाखव तिकडे, इथं जवळ घेऊन बापू. इथं जाता येत नाही ना.
तिकडे वडाचं आहे. चल ना. वडाचं आहे की काय? चला ना. अलीकडचं सोडून ते पलीकडचं वडाचं आहे. दादा, याची पूजा करून हा? याची पूजा करून. पलीकडचं वडाचंच आहे. इकडचं वडाचंच आहे, पण त्याला फिरायला किती प्रॉब्लेम आहे? यालाच म्हणाले छान पाण्यामध्ये फिरायला, पण ते एका एकाने बसून करावं लागेल. नाही गं, नाही गं. तुमच्या पलीकडचा वडा. ए, वडाचं आहे की दिसेना का तुला?
मी जाऊ का?
ए, चला या इथं पूजा करा आणि घरी जाऊन मग ते ओट्या बिट्या भरा. या गं.
मला मध्ये जावं लागतं.
मला जिथे बघली ना ती नक्कीच भांडते हो, ते पदर बुडायला. काय म्हणला? पदर बुडायला. माझी मैत्रीण नक्कीच भांडते की मग आता तुझं सुद्धा नंतर
मी उगाच आलो.
असं करा, असं बरं, असं. मोबाईल देऊ टाकून पहिले.
वॉटरप्रूफ आहे.
काय जात नाही दोघी जण. चल जा गं तू, पलीकडे जा ना, चल.
पहा, घराच्या समोरच्या वडाला पाणी होतं तर यांनी तिथं पूजा करूच दिली नाही आणि तिथून आता थोडा दूर आहे महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी, तर त्या वडाकडे निघालो होतो. इथून पण आम्ही पाण्यातून बिना चप्पलचं आणि सर्वजण एकमेकीला हसायलात. आता वडाची पूजा करायची म्हटल्याच्यानंतर बिना चप्पलचं जावं लागणार. तिथं गेल्याच्यानंतर आपले यूट्यूबर्स, आपले इन्स्टा फॅमिलीच्या या ओळखीच्या महिला भेटल्या आणि त्यांच्यासोबत फोटो सेशन वगैरे केलं आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे केली. आणि पहा इथं सोनी मामीचं फूल निघालं, तिथं हेमा मॅडम लावून द्यायला आणि हे घ्या ते घ्या. आणि विशेष इकडं पण पावसामुळं कसं अगोदर आवरायला उशीर झाला आणि पाऊस पडल्यामुळं सर्व ग्राउंडवर चिखलच दिसते आणि सर्व लेडीज पण पाऊस थांबल्यामुळं एकदाच घोळका आल्यासारखा आला आणि प्रत्येकजण म्हणजे पूजा करण्याच्या आपल्या आपल्या गडबडघाईमध्ये चालू आहेत. पाहू शकता वडाला दोरा किती गुंडाळला.
प्रत्येक महिलेने जर वटवृक्षाचं एक एक झाड लावलं आणि त्या झाडाची प्रत्येकीने जर पूजा केली तर खरंच त्यांच्या पतिदेवाचं पण आयुष्य वाढेल आणि आपल्याकडं झाडं पण भरपूर होतील. आणि दरवर्षी एक झाड म्हटल्याच्या नंतर पहा, प्रत्येक महिलांनी जर आपण स्वतः लावलेल्या झाडाची पूजा केली आणि दरवर्षी ते झाडाला निगा राखली तर काहीच कमी पडणार नाही, पाऊस कमी पडणार नाही, ऊन लागणार नाही, आपल्याला उन्हाळ्यामध्ये सावलीसाठी जागा शोधावी लागणार नाही. तर खरंच आम्ही तर आमच्या दारामध्ये लावणार, कारण की आता जागा पण आहे. तसं एक वटवृक्षाचं झाड आमच्या दारात होतं, पण तिथं पाणी साचलं होतं, त्याच्यामुळं आम्ही मंदिरा महादेवाच्या मंदिराकडच्या या वटवृक्षाच्या झाडाला गेलो, वडाच्या झाडाला गेलो. आणि तिथं पाहू शकता तुम्ही किती साऱ्या महिला आलेल्या आहेत आणि किती सुंदर सुंदर नटून थटून प्रत्येकीने काठापदराची किंवा पार्टीवेअर साडी आणि ज्याची ज्याचं त्याचं लूक म्हणतात ना, स्त्री साडीमध्ये शोभून दिसते. तसंच तुम्ही पाहू शकता किती कलरफुल, म्हणजे वेगवेगळ्या साड्या, डिझाईन वेगवेगळ्या. आणि ते वडाच्या झाडाची पूजा करणं झाल्याच्यानंतर प्रत्येक महिला एकमेकीकडे पाहत होती, हिचा मेकअप कसा आहे, तिची साडी कशी आहे. त्यात मी पण आले हा. <laughs> मी काही वेगळी नाही, पण छान, मला असं छान वाटते प्रत्येक महिला जर आपल्या स्वतःसाठी वेळ काढून अशी, आता हे तर नवऱ्यासाठी पूजा करण्यासाठी एवढ्या नटून थटून आलेल्या आहेत, पण जेव्हाही लेडीज आपला स्वतःसाठी मेकअप वगैरे करतील आणि स्वतः स्वतःसाठी तयार होतील तेव्हा मला पण खूप छान वाटेल. कारण की मुलांसाठी, पतिदेवासाठी, घरच्यांसाठी भरपूर काही करतात, पण स्वतः स्वतःसाठी काहीतरी थोडंसं नटून थटून जर बाहेर आल्या तर किती छान वाटतात. आणि इथं आता पूजा झाल्याच्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम, पाच जणीच्या म्हणजे पाच भरतात, सात जणीच्या भरतात, म्हणजे प्रत्येक ज्याच्या त्याच्या ज्याने गहू, तांदूळ किंवा त्यात खारीक, वाटी, सुपारी काही पण टाकू शकता किंवा कोणी आंबा देतं ओटीच्या सामानामध्ये भरण्यासाठी. प्रत्येकजण ज्याची ज्याची वेगळी पद्धत असते. आणि ही हेमा माझी मैत्रीण चार ठाण्यापासनं आहे आणि इकडं पण मी तिला बोलवून घेतलं. आणि बाजूची प्रिया, त्या पण दोघी पण चार ठाण्याच्याच आहेत, तिकून त्यांना बोलवून घेतलं. म्हटलं आज मला पण सुट्टी आहे आणि या म्हटलं आपण, सोनी मामी पण इथंच आहे, तर आपण चौघीजणी जाऊ. कारण की आता नवीन कॉलनीमध्ये एवढ्या तर काही मैत्रिणी नाहीत, पण पाठीमागं ज्या पिवळ्या साडीवाल्या दिसतात त्यांची ओळख झालेली आहे, त्या म्हणजे आमच्या बाजूचेच आहेत आणि त्या पण छान मैत्रीण झाल्या आता. पण त्या अगोदर निघून गेलत्या आणि त्याच्यानंतर आम्ही आलो. तर आम्ही चार आणि त्या तिघीजणी अशा मिळून सात जणी झाल्या एकमेकीची ओटी भरायला. आणि खूप म्हणजे वटपौर्णिमेचा कार्यक्रम आमचा, पूजा वगैरे छान झाली. अगोदरच थोडा पाऊस आला आणि चिखलामध्ये पावसामुळे त्या पलीकडच्या वडाला पूजा करता आली नाही, त्याच्यामुळं थोडी परेशानी झाली. चिखलातून पाण्यातून ह्या थोड्या दूरच्या वडाच्या झाडापर्यंत आम्हाला यावं लागलं. आणि इथं आल्याच्यानंतर खरंच मन प्रसन्न झालं. पाहू शकता हेमा मॅडमचे पाय कसे चिखलाने भरलेत, तसे प्रत्येकीचेच भरले तर पण हेमा मॅडमचे दिसले म्हणून तुम्हाला दाखवले. आणि सोनी मामी आणि प्रियाताई यांची ओटी भरणं झाली. आणि आता आमच्या यांचं गौरी ब्युटी पार्लर आहे ह्या ताईचं, आणि त्यांच्याकडनं आणि त्यांचे त्यांच्या दोन मैत्रिणी, आम्ही त्या चार आणि ह्या तीन अशा सात जणीची ओटी भरण्याचा कार्यक्रम छान झालेला आहे. आणि आता व्हिडिओ थोडाच राहिला आहे आणि थोड्या व्हिडिओमध्ये आपलं महत्त्वाचं काम ते म्हणजे उखाणा घ्यायचं. आणि कोण कसा उखाणा घेते ते नक्की मला कमेंटमधून सांगा, तुम्हाला उखाणा कोणाचा आवडला. आणि आज नवऱ्याचा दिवस, पतिदेवासा पतिदेवाच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास असतो. तर पाहूया उखाणे आता. घ्या.
हां. कोल्हापूरच्या देवीचा सोन्याचा साज, माधवरावांचं नाव किती, वटपौर्णिमेचा सण आज.
अरे वा, छान. घे
वटवृक्षाची पूजा करते मनापासून, प्रशांतरावांचं नाव घेते नेहमीच हसून.
घे.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे पुत्र, ज्ञानेश्वररावांनी घातली मला सर्वांसमोर मंगळ.
अरे वा, छान.
घ्या तुम्ही मॅडम आता.
वटवृक्षाच्या झाडाला नमस्कार करते वाकून, शिवदासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.